Leva Patidar social and sports फाउंडेशनतर्फे लेवा पाटीदार क्रिकेट लीगचे आयोजन जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर करण्यात आले असून या क्रिकेट लीगला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये जवळपास 24 संघांनी आपला सहभाग नोंदवला असून खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा याच उद्देशाने या क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले असून लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे या क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये दिनांक 17 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता स्माइली नीच वर्सेस लीड्सकेप या संघामध्ये प्रमुख लढत झाली असून या लढतीमध्ये सुरुवातीला फलंदाजी करताना स्माइली नीच या संघाने 188 धावा केल्या. लीड्सकॅम्प संघाचा यावेळी स्माइली नीच संघाने पराभव करत असून यावेळी स्पर्धकांनी मोठा जल्लोष केला आहे. खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी लेवा पाटीदार सोशल स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे गेल्या 6 वर्षापासून या क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात येत असते. या संदर्भात आम्ही लेवा पाटीदार सोशल स्पोर्ट्स फाउंडेशनच्या काही सदस्यांची बातचीत केली आहे. नेमकं या बाबतीत ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
सरदार वल्लभभाई चषक हा गेल्या 6 वर्षापासून लेवा पाटील या समाजातर्फे सागर पार्क येथे आयोजित केला जातो. जसं की सर्वांना माहिती आहे की या निमित्ताने सर्व समाज बांधव एकत्र येतात आणि सर्वांना एकमेकांची ओळख होते, त्यातनं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे साध्य होतात आणि या निमित्ताने एक फेलोशिप पण होते, त्याचं सर्वजण त्याचा उपभोग घेतात. या निमित्ताने खेळ ही तर भावना आहेच, त्यासोबत एक समाज एकजूट होणं आणि एक संघ होणं हे जास्त महत्त्वाचं वाटतं आणि त्या निमित्ताने उचललेलं हे जे पाऊल आहे ते दरवर्षी जास्तीत जास्त प्रमाणात यशस्वी ठरत.
या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून चांगले खेळाडू
निश्चितच ऑलरेडी या स्पर्धेमध्ये आपण जर बघितलं तर कमीत कमी 10 ते 15 खेळाडू असे आहेत की जे खूप चांगल्या पद्धतीने आणि राज्यस्तरीय लेव्हलला सुद्धा चांगल्या पद्धतीने कामगिरी करत आहेत.
संपूर्ण समाज एकत्र येत असतो या क्रिकेटच्या निमित्ताने, काय सांगाल?
निश्चितच ती समाजाच्या हिताची आणि जळगाव शहराच्या दृष्टीने पण आवश्यक अशी गोष्ट आहे. आज जळगाव शहरातून बरेचसे लेवा पाटील समाजातून बाहेर गेलेले लोक पण आहेत की चांगल्या पदांवर इकडे तिकडे कार्यरत आहेत, पण या निमित्ताने काय होईना ते आपल्या मूळ गावाकडे परत येतात आणि सगळ्यांशी एकत्रपणे खेळतात.
आयोजनाबाबतीत काय सांगणार?
आयोजन समिती ही आयोजन करणं, या एवढ्या मोठ्या चषकाचं आयोजन करणं हे खूप जिकरीचं काम आहे आणि याची जी टीम आहे पूर्ण आपली लेवा पाटील समाजाची खूपच चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे आणि दरवर्षी त्यांच्यामध्ये सर्व कामगिरीमध्ये चांगली सुधारणा आहे. त्याबरोबरच त्यांनी या स्पर्धेतून जो निधी उपलब्ध होतो त्यातनं बरीचशी समाजोपयोगी कामं सुद्धा होत आहेत आणि ती दिवसेंदिवस वाढत आहेत. सुशील कुमार राणे.
मुळातच ही संकल्पना ज्यावेळेस आयोजकांनी रुजू केली तर हा अतिशय एकदम समाजातला एकदम स्तुत्य उपक्रम होता आणि यापूर्वी असे स्पोर्ट्स इव्हेंट समाजामध्ये असेच व्हायचे नाहीत आणि त्यानिमित्ताने आता सर्व समाज एकत्रीकरणच्या मार्गाने जात आहे. आणि विशेष म्हणजे सर्व खेळाडू इथे ज्या येतात ते इकडनं तिकडनं आलेले असतात. कोणी कुठल्या गावावरनं आलेला असतो, कोणी शहरातला असतो, कोणी कुठला असतो. तर पूर्ण हे सगळे वेगवेगळ्या संस्कृतीतील, आपले एका समाजातील असले तरी वेगवेगळी संस्कृतीतील सर्व एकत्र होत असतात आणि या निमित्ताने समाजाचं एक चांगलं एक गेट टुगेदर होत असतं. तसेच आयोजकांनी ही स्पर्धा इतकी चांगल्या पद्धतीने आयोजित केलेली असते की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ नसतो आणि आपली आयोजक मंडळी या निमित्ताने सामाजिक कामं त्यांचे खूप चांगले असतात. कुठे कोणी गोरगरीब पेशंट असला काही असला तर ते या दृष्टिकोनातून प्रत्येकाला मदत करत असतात. आणि यापूर्वीही यांनी करोनाच्या काळामध्ये खूप अतिशय स्तुत्य उपक्रम, मोठे मोठे करोना सेंटर, मोठं करोना सेंटर उभारून पूर्ण समाजाला आणि सर्वच प्रकारच्या समाजाला हातभार लावलेला होता. हे खूप एक स्तुत्य उपक्रम आहे. मी पुरुजित गणेश चौधरी.
हे अक्षय आणि चंदनचं कौतुक करतायत मागच्या सामन्यात केलेल्या फलंदाजीबद्दल. गोलंदाजीला आलेले आहेत हर्षल तळेले आणि स्ट्राईकला असतील निखिल कुरकुरे. गॅपमध्ये चौकार. लक्ष्मी इंजिनिअरिंग वर्क्सच्या होर्डिंगला जाऊन धडकलेला आहे हा फटका. निखिल कुरकुरे यांनी मागच्या पर्वामध्ये तुफानी फलंदाजी केलेली होती. अजूनपर्यंत आपल्या लयीत दिसता नाहीये, परंतु एकदा का ते लयीत आली की गोलंदाजांना आणि क्षेत्ररक्षकांना ते सळो की पळो करून सोडतील यात शंका नाहीये. दरम्यान डॉक्टर सुशील कुमार राणे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. Welcome sir, खूप खूप स्वागत. डॉट बॉल, 52 धावा झालेले आहेत. यावेळी चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते निखिलला. धावसंख्या 53. दरम्यान सागरपार्क क्रिकेट क्लबचे जितेंद्र लाल यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जितू भाऊ, आपलं मनपूर्वक स्वागत.
तर विपुल नारखेडेला आपण शॉर्ट चेंडू केला की आपल्याला हाच रिझल्ट बघायला मिळेल. तर दर्शकांना आशा आहे की निखिल कुरकुरे यांच्या बॅटमधून मोठे मोठे फटके आपल्याला बघायला मिळतात का, परंतु निखिल कुरकुरे यांच्या बॅटवर बॉल नीटपणे येताना दिसत नाहीये. परंतु आपण जर बघितलं तर विपुल नारखेडे हा मात्र चांगल्या लयीत फलंदाजी करतोय. विपुल नारखेडे आता आपल्या अर्धशतकाच्या जवळ पोहोचलेला आहे. 14 चेंडूंमध्ये 43 धावा, 62 धावा झालेल्या आहेत स्माइलिंग नीज संघाच्या. हर्षल तळेले यांच्या पहिल्या षटकात 14 धावा आलेल्या आहेत. 3 षटकांची समाप्ती, 62 धावा, बिनबाद 62, स्माइलिंग नीज. इम्प्रोव्हायझेशन आणि सक्सेसफुल चौकार मिळतोय. 47 धावांवर पोहोचलेला आहे. आणि या फटक्याने विपुल नारखेडेचं या स्पर्धेत अर्धशतक पूर्ण होत आहे. मात्र 16 चेंडू तुफानी अर्धशतक पूर्ण होत आहे. दरम्यान कल्पेश पाटील जे लीड्स गेम लेकर्स या संघाकडून खेळत आहेत, त्यांचे पिताश्री आमच्या समालोचन कक्षामध्ये बसून या सामन्याचा आनंद घेत आहेत. संतोष पाटील साहेब, मनपूर्वक स्वागत. 70 धावा, right up round the wicket, short of length चेंडू बॅकफुटवर जाऊन पुल केलेला आहे, परंतु पुल यावेळेस सक्सेसफुल झालेला नाहीये. एकच धाव मिळते. पाहिजे तशा हा चेंडू बॅटवर आलेला नव्हता. मोठे फटके बघायला मिळत नाहीये. आणि यावेळेस मात्र निखिलच्या बॅटमधून चांगला संपर्क आलेला आहे. डीप मिड विकेट, सीमा रेषा पार, षटकार आलेला आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.